हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉग चॅनलमध्ये. तर हॅलो मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अमित भोईर ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आपण चाललो फॅमिलीच्या सोबत फिरायला सप्तशृंगीला आणि शिर्डीला आणि अजून देवस्थान तिथून पुण्याशी येताना करू. आपली अख्खी फॅमिली चालली फिरायला. तर आता आपण सध्या जाऊ गाडीन. गाईज, आता आपण सामान ठेवले. ताईसा घरचे कुठं
झाला ना मग एकच यायचं.
ना दोन आजी ना
मम्मीने सांगली, मम्मीने सांगली तर तुमचं आहे.
कुठे राहू? तर गाईज, आता आम्ही जायला निघलेलो आपण.
या आपण खाऊ.
ए जिनल बिऊ
नो मॅम.
मला तुम्ही उठवली का?
पाणी
मी ना मग सव्वा साडे लागतं उठते घ्या. तुम्ही उठवले ते
जिनो
ना.
शोधू आपण अजून एक.
समोसे गाड्या काय करणार
ऍक्सिडेंट झाले. भाईने डायरेक्ट येऊन टोकली पुढं गाडीवर त्यांचे टोकले.
तुला गाड्या.
अरे परत कशाला?
ए
ही पिवडी
परली पिऊ.
ए पिऊ, थांब जरा पिऊ.
बघ मी कसं.
हा राह, उभी राहा, उभी राहा.
हा तिथे
हा पिऊ निघ बाहेर. तू त्या दोन्ही पाय तिथे ठेवू शकता त्याच्या मागं पुढं.
हा
जिनो एक पाय मागं एक पाय पुढे ठेव ना.
असं कसं?
बघा यांची मजा.
आता जा
पिऊ जा वरती, जा वरती. कसं वाटतं
एवढीशी जरा जरा ते आपण जिंकायला पाहिजे. जरा ते आता पुढे येतील, आपण जिंकू.
गाड्या?
आवरे जोरात, आवरे जोरात, आवरे जोरात.
व्हॉट्सअप व्हॉट्सअप.
पडणार. हा रोली ना रुबी, हा रोली ना रोली, हा रोली बाजूली
आता आरोग्य आरो.
हरवली बघा इकडं बघा.
हारोली हारोली जोरात जोरात.
तर काय आता आम्ही नाश्ता करायला थांबलो थांबलो मग डिसाईड करतात काय नाश्ता करायचा.
आम्ही चाललो खायला.
तर काय आता आपण तर मॅकडी मागवलेले. तर गाईज आता आम्ही पुन्हा जायला निघलेलो, म्हणजे नाश्ता बिष्टा करून.
वाव, व्हाईट पण आहे.
ना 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 ना
साईडला बस.
मामा कसं मामा तू मस्ती करतो, लय लय मस्ती करतो, लय मस्ती करतो तू.
मी ना देत, मी ना देत, ना ना ना. मी कायला मस्ती करू, तू मस्ती करत. तू मना कायला बोलत,
चिवडी
मग तुला तुला खाता नाहीत का?
तू खा ना.
ते खा ना.
नाही.
खा.
ओरिजिनल ब्रँड वाईन.
तर काय जाता इथं पाणी पडायला लागला. तर काय जाता आम्ही आलो सप्तशृंगीला. म्हणजे अजून टाइम आहे, अजून एकोणीस किलोमीटर लांब आहे. नाही तर ऍक्सिडेंट झाले.
पोलीस थांबले.
काय जाता आपण डोंगर चढतो दहा किलोमीटर, म्हणजे लय मोठा डोंगर आहे.
दहा किलोमीटर चालणार तो, नऊ किलोमीटर पायी चालणार आहे भाई, का उजव्या बाजूने चालत.
नाही तर पाय पायी चालत.
म्हणजे काय
ऊपर जाके फिर से नीचे आने का है क्या?
एकविरीला आले ना जसं की.
त्यांची ती देवी असेल ना जवळची, असं आहे.
हम्म.
हम्म
अरे आज मंगळवार पण आहे ना.
आपल्याला कसं
किती पब्लिक आहे टेम्पो भरून,
भांडार.
खतरनाक नाही तर बघ कसलं दिसत.
बघूशी पण नाही वाटतं खाली. तुम्ही सरळ बघा, तुम्ही नका बघू.
जोड
केलं उलट खेळा.
आपण बस आता चालता चालताना पुरे झाले. अजून इथं जायचे वरती तिकडून ट्रेन मधना. गाईज मम्मीची इच्छा एकदाशी पूर्ण झाली, सप्तशृंगीला यायची इच्छा पूर्ण झाली ना सगळी.
त्याला सांग मग.
तर गाईज आता आम्ही रोपवे मध्ये चाललोय दर्शन घ्यायला.
कोणताही चेंडू बोलली ना.
किती वरती आहो बघ आपण.
पैशाने एंट्री देतात. आवड जण थांबल्या ती एरी. तर काय सीन झाले, आम्ही खालते आल्यावर तिकीट काढायला ते म्हणजे फ्रीचं ते पास काढलेलं. तर आता ताई सांगा सोरला ना आम्हाला अटकवलंय.
मित्रांनो, पेढा बिडा बघायचा कसला का सांगा सांगा. आल्यानंतर इथे पेढे घेऊन जायचं आपल्याला.
हा तर काय आता आलो आम्ही खालती, पण दर्शन घ्यायला हेच गेलं तर ताईचा खूप टाइम पण झाला. म्हणजे ते आम्ही आलतो तरी साडेचार पर्यंत आलतो ना, आता वाजलं साडेसहा दर्शन घेताना. आता आम्ही जाऊ, आता आम्ही इथून जाऊ शिर्डीला. तर काय आता आम्ही हॉटेलला थांबलो करी लिव्सला. बघा कशी. गाय आता आम्ही मसाला पापड मागवलेलं, खपलं पण. मम्मी कारले ठेचा
ठेव मेहंदी दिला ना तुला, तिला पण आहे का?
सगळी बसलो. काय आता पनीर लॉलीपॉप आलेले आहे जिन्नरला गाई.
थांब थांब जे नल्ला गाडी जायला आहे. अजून एक कुठे
आता मग दाखव. तर गाईज आता आम्ही जेवून निघलेलो, आता शिर्डीला जाऊ.
दिला तिकडं ते किती पिताय त्यांना मी दिला ना तो ते ते ताई आमची मला नको मला उद्याच घ्यायचा.
अजून शंभर किलोमीटर आहे शिर्डी इथून. आता निघू. ताई के
आता का धरलो एकदम.
ताई बोलला की दाखवते.
भाऊ. तर गाईज आता आम्ही शिर्डीला आलो, रात्री खूप लेट आलो म्हणून व्हिडिओ काढायला ना भेटली.
घरी गेलो बाथरूम आली मग
तर आता आपण जाऊ साईबाबाचं दर्शन घ्यायला सगळी.
माझा वाजेल.
तर गाईज हे बघा बॅग घेऊन उतरताना तिघी पण मला सांगत होते उतरायला
मी नाही उचललं गे.
मग. तर काय आता आम्ही दर्शनाला निघलेलो. हे जिन्नर नदी म्हणजे बऱ्याच काय आता आपण मंदिराच्या रांगाला ना, आता आपण आतमध्ये जाऊ. चाललो आम्ही गेट क्रमांक सात जवळ जायला सांगले. तर काय आता आपण दर्शन घेऊन आल्या, चाललो असं शॉपिंग करायला, म्हणजे काय सांगा करायचे. एकदम असं भारी वाटतं दर्शन घेऊन. आता आम्ही लिंबू सरबत पितो
बरोबर मीच गेलो पहिलं तुम्हाला तुम्हाला पण आवाज यायचा.
ना ताई सर मंदिर.
हा दिली बाबा इकडे.
हा गाईज आता आम्ही तिला बसले आहे इथं आणि बघा तिकडे त्यांची शॉपिंग चालू आहे. त्या दोघींचा काही खेळणी तर गाईज आता आम्ही शिर्डीशी आलो इथं शनी शिंगणापूरला. आई सर इथे. तर आता आपण इथून दर्शन घेऊन अजून कुठं जेजुरी ना तर रांजणगावाला जाऊ, जसा होईल तसा. तर काय तिथे एक गोष्ट म्हणजे कोणच्या घराला दरवाजाच नसतात. बघू आपण आता हॉटेलात आतमध्ये इथला व्ह्यू काही. तर गाईज आता हॉटेलला थांबलो जेवायला. तर गाईज आता आम्ही या हॉटेलला थांबलो तो हॉटेल. तर गाईज आता आम्ही जेवतो. इकडं यांचे भांडणं झालं जिन्नरचे ना पिऊचे.
कसं वाटत?
पप्पा इथंच मैदान होतं ते घाट.